वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. साक्री तालुक्यातील शेवाळी येथे शिवाजी माध्यमिक विद्यालय शाळेत संविधान दिन उत्साहात साजरा. शेवाळी येथील विद्यालयाच्या मुख्याध्यापक श्रीमती सुनीता नाईक व सर्व शिक्षक बंधू भगिनी तसेच सामाजिक वनीकरण विभागाच्या श्रीमती उषा भिला साळुंखे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे व संविधानाचे पूजन केले. संविधानाची माहिती शालेय मुख्यमंत्री मानव साळुंखे यांनी सांगितले. संविधानाचे उद्देशिकाचे वाचन उपमुख्यमंत्री पलक मोरे यांनी केले. विद्यालयाचे शिक्षक गिरीश रामोळे यांनी संविधानावर आधारित प्रश्नमंजुषा कार्यक्रम घेतला. या प्रसंगी विद्यालयात चित्रकला व पोस्टर स्पर्धेचं आयोजन RS Sayyad यांनी केलं. सचिन बोरसे यांनी 26/11 हल्ल्यातील शहीदांना श्रद्धांजली अर्पण केली. या प्रसंगी विद्यालयातर्फे व जिल्हा परिषद शाळा शेवाळीतर्फे गावातून संविधान रॅली काढण्यात आली व मानवी साखळी तयार करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी किरण नांद्रे, नाना मारणार, अमोल देसले, प्रणाली खैरनार, शिक्षकेतर बंधू भगिनी यांचे सहकार्य लाभले. प्रसंगी सामाजिक वनीकरण विभागाच्या कर्मचारी श्रीमती उषा भिला साळुंखे तसेच जिल्हा परिषद शाळा शेवाळीचे मुख्याध्यापक नानासाहेब साहेबराव सोनवणे, श्रीमती चंदनबाई सोनवणे, वसंत तोरवणे, प्रतिभा साळुंखे, सुनंदा सोनवणे, भारती बेडसे, चित्रागंगा भावसार, विद्यार्थी विद्यार्थिनी आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया मुख्य संपादक छगन कोळेकर, साक्री.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.